हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर प्रतीक्षानं आजची रांगोळी जी आहे ती अशी काढलेली आहे बघा, छान काढलेली आहे. आणि बघा आमचे काही मेंबर्स आहेत, ते अंथरुणात आहेत. साडेआठ वाजलेले आहेत, अजून चहा बाकी आहे. खूप हसायला येते मला, कारण अशी चेष्टा मस्करी आत्ता चालू होती ना, मी म्हटलं चला आता व्हिडिओ चालू करूया आपला. तर लगेच आतुरणात येऊन घुमटून घेतलेला आहे, त्यासाठी मला खूप हसायला येत होतं. आणि प्रतीक्षा मॅडम आपल्या कणिक मळत आहेत आणि एका साहेबाला चहा प्यायचा आहे, तर चला चहा करते. आणि भाजी आज तर भाजीला काहीच नाही आहे, भाजीपालाच आणलेला नाही आहे. आणि थंडीमुळे बघा चेहरा जो आहे ना तो सुजल्यासारखा दिसते थोडासा, मला तर वाटायला लागले थोडंसं असं सुजल्यासारखं आहे. आणि चला आज जायचं आहे सुदर्शनच्या शाळेमध्ये, थोडासा ओपन डे आहे त्यांचा, तर जाऊन यायचं आहे. आणि आज मला जॉबवरती सुद्धा जायचं आहे. हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस मला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर इथं देवपूजा झालेली आहे माझ्यावाली, आत्ता साडेनऊ वाजलेले आहेत. आई आलेली आहे, आईला उठल्या उठल्या कामाला लावलेलं आहे, भाजी निसायला लावलेलं आहे.
ते नाही का?
तर आज करणार आहे मी डाळ भट्ट्या. डाळ शिजलेली आहे, भाजी मुलींना करून द्यायची आहे, डब्यासाठी दोन चार चपात्या बनवून द्यायच्या आहेत. आणि सकाळी सकाळी मुलाला डोसा बनवून दिलेला आहे, त्याची तुम्हाला रेसिपी मी थोडक्यात सांगणार आहे, मतलब डिटेलमध्ये करून नाही दाखवलेली, फक्त मी सांगणार आहे थोडीशी, पुढे दाखवेल तुम्हाला तो डोसा केलेला. तर चला भेटूया आपण नंतर. आणि काल ब्लॉग वगैरे मला काहीही करणं झालेलं नाही, काल मी जॉबला गेले होते, तसेच मुलांच्या शाळेतसुद्धा गेले होते, जाताना तुम्हाला थोडंसं शेअर केलेलं होतं. तर चला भेटूया नंतर. काय मिक्स बी केलं का? काय काय टाकलं त्याच्यात आता?
हां, ह्याच्यात गरा आणि डाळीचं पीठ आणि गव्हाचं पीठ.
तिन्ही मिक्स केलं.
हां.
गव्हाचं पीठ किती अंदाजे?
अंदाजाने इतकं गव्हाचं आहे, इतकं गरा आणि इतकं डाळीचं इतकं असं.
हां, अच्छा, म्हणजे अर्धा अर्धा हिस्सा रवा आणि बेसन पीठ आणि अर्धा हिस्सा हे.
हं, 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 हं.
त्याच्यामध्ये काय टाकायचं? ओवा, खाता सोडा आणि तेल किंवा तूप.
हां, हो.
ओके.
आणि हे मस्त टिंबून घ्यायचं.
हम्म, मस्त.
तरी ते आईने सांगितल्याप्रमाणे मी काय केलेलं आहे, हे केलेलं आहे, ते थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे, थोडासा खाता सोडा टाकून ओवा टाकून कणिक जी आहे ती मळून घेतलेली आहे, मस्त मळून घेतलेली आहे कणिक. आणि जी कणिक आपण मळून घेतलेली आहे तिचे आपल्याला असे गोल गोल गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि ते गोळे आपल्याला गरम पाणी करायचं आहे. जसे की हे बघा उकळी आलेली आहे, त्या पाण्यामध्ये आपल्याला उकळायला टाकायचे आहेत.
तुम्ही झोपा ना.
असे एक एक करून आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये हे उकळून घ्यायचे आहेत पूर्ण, म्हणजे छान आपल्याला उकडून द्यायचं आहे ह्याला.
हम्म.
उकडल्याच्या नंतर हे दुप्पट फुगतात बघा. तर इथे मी थोडासा गॅस कमी करून काय केलेलं आहे, झाकून ठेवलेलं आहे. आणि हे बघा उकडल्याच्या नंतर थोडं थंड झाल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवलेलं आहे, खूप मोठे मोठे झालेले आहेत. आणि जे पण आपण हे उकडून घेतलेले आहेत ना, ते आपल्याला काय करायचं आहे, असे कट करून घ्यायचे आहेत, छोटे छोटे ह्याचे भाग करून घ्यायचे आहेत आणि तळून घ्यायचे आहेत. तळल्याच्या नंतर हे गोळे आपल्याला छान प्रकारे असे म्हणजे व्यवस्थित असे उकडून घ्यायचे आहेत आणि उकडल्याच्या नंतर हे असे कापून घ्यायचे आहेत. हे बघा असे, आणि ह्याचे असे छोटे छोटे भाग करायचे आहेत आणि हे भाग केल्याच्या नंतर असे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तळल्याच्या नंतर ह्या अशा होतात आपल्या बट्ट्या. आणि हे इथं मी वरणाला फोडणी देऊन घेतलेली आहे. काळ्या वा-, वाटणाचं वरण केलेलं आहे. आईनं बनवलेला होता काळा मसाला, त्याचाच बनवलेला आहे. आणि हा डोसा, ह्या डोशामध्ये मी काय केलेलं आहे, मोड आलेली थोडीशी मूग मिक्सरला ग्राइंड केलेली आहे, थोडीशी कोथिंबीर, एक हिरवी मिरची आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि त्याचबरोबर दोन चमचे रवा, एक चमचा बेसन पीठ आणि एक चमचा तांदळाचं पीठ घेऊन असा हा हेल्थी आणि पौष्टिक डोसा मी सकाळी सकाळी मुलाला नाश्त्याला बनवला. तर बस ही छोटीशी रेसिपी थोडक्यात तुम्हाला शेअर केलेली आहे. सर्व काही एवढं डिटेलमध्ये याला काही सांगायची गरज नाही, कारण डोसा हा आपण नेहमीच करतो, ह्याच्यामध्ये काय ॲड केलेलं आहे ते मी सांगितलेलं आहे. आणि बस डाळ तर आपण नेहमीच करतो, त्याची त्याच्यामुळे ती काही डिटेल रेसिपी सांगण्याची गरज नाही आहे तुम्हाला. बस भट्ट्याची तेवढी रेट रेसिपी मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर इथे मी व्हिडिओचा एंड करते. आजचा व्हिडिओ खूप छोटा झालेला आहे. आवडला असेल तर नक्की रेसिपी ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.